बीड महाराष्ट्रामधील एक वडील आपल्या मुलीचं लग्न खूप मोठ्या थाटामाटाने करतात आणि खूप मोठ्या जोशात उत्साहामध्ये ते आपल्या एकुलत्या एका मुलीचं लग्न लावून देतात. आणि तिच्या लग्नामध्ये हुंडा वगैरे हुंडा पण देतात. तिला जे जे काही पाहिजे, जे काही तिला हवं असेल ते सगळं ते तिच्या लग्नामध्ये ते देतात. ऐपतीच्या बाहेर जाऊन खर्च करून त्या मुलीचं लग्न एकदम धूमधडाक्यात लावून देतो आणि सगळ्या गावाला जेवण दे जेवण घालतात. परत तिला भरपूर सोनं, भरपूर दागिने तिला देतात. अशा पद्धतीने मोठ्या हे उत्साहात तिचं लग्न लावून देऊन ती मुलगी आपल्या सासरी निघून जाते. आणि सासरी गेल्यानंतर सासरी तिचा छळ सुरू होतो. नवरा तिच्याशी व्यवस्थित वागत नसतो. तिचे तिच्या जे सासरचे लोक असतात ते तिला कायम घालून पाडून बोलत असतात आणि त्यामुळे ती कायम अशी नाराज नाराज राह असते, गुमसूम बसलेली असते आणि तिला तिला तिथे राहण्याचा खूप वैताग आलेला असतो. आणि एक दिवस या सगळ्या जाचाला कंटाळून, तिच्या सासू सासऱ्यांच्या म्हणा किंवा तिच्या नवऱ्याच्या जाचाला कंटाळून ती ते सासरचं घर सोडून निघून जाते आणि आपल्या वडिलांकडे येते. पण ती आपल्या सा सासरला सोडून म्हणजे भांडून आपल्या घरी आप माहेरी आली आहे म्हणून तिचे वडीलसुद्धा तिला स्वीकारत नाहीत आणि तिला तिच्यासाठी तिच्या घराचे दरवाजे ते बंद करतात आणि तिला निक्षून सांगतात की तू तुझ्या सासरच्या लोकांसोबत भांडून इथं आली आहेस, त्यामुळे मी काय तुला आपल्या घरामध्ये स्थान देणार नाही. जर अशी व्यवस्थित पाहुण्यांच्या रीतीने आली असतीस, पाहुणी म्हणून आली असतीस तर मी तुला नक्कीच तुझं स्वागत केलं असतं, पण तू तुझ्या सासरच्यांशी भांडून ते घर सोडून आली आहेस, त्यामुळे मी तुला या घरात घेऊ शकत नाही. आणि ते तिला घरातून बाहेर काढतात. त्यामुळे ती मुलगी आता सासरी पण जाऊ शकत नाही आणि तिच्या बापाने पण तिला घरी घेतलेलं नसतं. मग त्यानंतर ती मुलगी आंबेजोगाई या शहरामध्ये जाते. जाऊन ती प्रत्येक लोकांकडे खाण्यापिण्यासाठी काही पैसे मागत असते किंवा मला खायला पिला द्या असे ती लोकांच्याकडे मा खायला मागत असते. तिच्या अंगावरती चांगले कपडे असतात, त्यामुळे लोकांना वाटतं की ही प ही मुलगी काय भिकारी नाही आणि ही ही अशीच फिरत आहे. तिच्या कपड्यावरनं तर ती अशी चांगल्या घरचीच वाटत होती, त्यामुळे तिला कोणी भीक वगैरे देत नव्हतं किंवा जेवायला पण देत नव्हतं. म्हणून अशातच एक संध्याकाळ होत येते आणि संध्याकाळ झाल्यानंतर माणसापाशी जाते. तो त्याला विचारते की मला तुम्ही प्लीज खायला प्यायला द्या काय असेल तर. तेव्हा तो म्हणतो की मी तुला खायला प्यायला देईन पण तुला माझ्या घरी यावं लागेल. मग ती त्याच्या घरी जाते आणि घरी गेल्यानंतर तो व्यवस्थितरित्या तिला जेवण वगैरे देतो. पण जेवण जेवण ते देऊन झाल्यानंतर संध्याकाळी रात्री तो तिच्यावरती बलात्कार करतो, त्याच्या तिच्याशी तो दुर्व्यवहार करतो आणि असा सिलसिला त्याचा सकाळ प होईपर्यंत चालूच असतो. आणि ती पण मुलगी वयानं कमी असल्यामुळे तिचं त्यावेळी वय सोळा होतं, त्यामुळे ती पण काही ती विरोध करू शकली नाही आणि ती जे काय होईल ते सहन करत राहिली. आणि त्यानंतर सकाळ होते आणि त्यानंतर तो माणूस तिला सोडून देतो. असंच दिवस जात असतात आणि ती कायम कोणाच नाही तर कोणाचा शिकार होत असते आणि तिला जेवण देण्याच्या बहाण्याने सगळेजण तिच्यावरती अतिप्रसंग करत असतात आणि तिचा गैरफायदा घेत असतात. त्याचाच त्या मुलगीला या सगळ्याचा कंटाळा यायला लागतो. ती असं म्हणते की सासरे जे होतं त्याच्यापेक्षा हे तर खूप भयानक आहे, त्यापेक्षा मी जर सासरे असते तर बरं झालं असतं, एवढा त्रास तर मला सहन करावा लागला नसता. मग ती ठरवते की आता बास झालं, मी आता जास्त त्रास सहन करून घेणार नाही. त्यामुळे ती पोलीस स्टेशनमध्ये जायचं ठरवते आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ती सर्व हकीकत सांगते. तर तिच्यावरती पोलीसमध्ये कोणीच विश्वास ठेवत नाही आणि तिला तिथून हाकलून देतात. ती एकदा दोनदा परत परत जाते असते, पण तिच्यावरती कोणीच विश्वास ठेवत नाही. तेव्हा त्यातील एक हवालदार तिला म्हणतो की मी तुझी मदत करेन, तू मला काय झालं ते सांग. आणि ती मदतीच्या बहाने तो पोलीस देखील तिच्याशी दुष्कर्म करतो आणि तिचा तिच्या मजबुरीचा तो फायदा घेतो. त्यामुळे तिचा पोलिसांच्यावरती देखील तो विश्वास उडून जातो. ती असं विचार करत असते की आता करायचं तरी काय पुढे. मग तिची अशातच भेट तिची एका सज्जन व्यक्तीबरोबर होते. तो व्यक्ती मनाने खूप चांगला असतो आणि तो तिची मदत करतो. तो तिला बीडच्या I P S ऑफिसरकडे घेऊन जातो आणि तिथे सगळं सर्व हकीकत ते सांगतो. ज जेव्हा त्या मुलीचं लग्न झालं तेव्हापासून ती आतापर्यंत इथं कशी काय आली ह्या सगळी गोष्ट तो सगळी गोष्ट ती मुलगी त्या पोलीस अधिकाऱ्याला सांगते. आणि त्यावरती पोलीस अधिकारी देखील दंग होतात की दंग राहतात की सहा महिने झाले या मुलगीसोबत चारशे लोकांपेक्षा जास्त लोकांनी बलात्कार अत्याचार केला आणि हिची दखल कोणीच घेतली नाही. त्यामुळे ते पोलीस अधिकारी देखील त्या पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांना खडे बोल सुनावतात आणि त्यांच्यावर देखील ज्या मुलीसोबत ज्या ज्या लोकांनी गैरव्यवहार केला किंवा तिच्या परिस्थितीचा फायदा घेतला त्यांच्या सगळ्यांवरती गुन्हा दाखल करतात. आणि कमी वयामध्ये त्या मुलीचं लग्न लावून दिलं म्हणून तिच्या वडिलांना आणि तिच्या सासरच्या लोकांना देखील ते पोलीस अटक करतात. जेव्हा त्या मुलीचं लग्न झालं तेव्हा तिचं वय सोळा वर्ष होतं. तिची आई जी असते ती ती चौदा वर्षाची असतानाच वारलेली असते. त्यामुळे ती घरात एकटीच असते मुलगी. त्यामुळे तिचे वडील तिचं सोळाव्या वर्षीच लग्न लावून देतात. आणि सततचा होणारा हा अत्याचार, रेप, बलात्कार यामुळे ती मुलगी दोन महिन्याची गर्भवती राहते. जेव्हा ती मेडिकल पोलीस अधिकारी ती तिचं मेडिकल टेस्ट करतात तेव्हा त्यामध्ये असं समजतं की मुलगी दोन महिन्याची गरोदर आहे. त्यानंतर कोर्टाकडून परमिशन घेऊन त्या मुलीचा गर्भ खाली करण्यात येतो आणि त्या सगळ्या लोकांना ज्यांनी ज्यांनी तिच्यावरती अत्याचार केला त्यांना पकडण्यात येतं आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात येतो आणि तिच्या वडिलांना देखील आणि तिच्या सासरच्या लोकांना देखील यामध्ये दोषी ठरवण्यात येतं. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.